नवं हवन कार्य पार पाडून ही चर्चा बैठक सुरू आहे. ही चर्चा बैठक म्हणजेच एक सेवकांचा सेविकांचा एक सत्संग आहे. कारण इथे या सत्संगमध्ये चांगले विचार, जीवन कसं जगावं, जीवन जगण्याची कला या सत्संगामधून मिळते. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही चर्चा बैठक लावून दिलेली आहे. रोशनजी यांनी बेचाळीस दिवसाचा त्याग पूर्ण केला आणि त्यानंतर त्यांनी प्रत्येक महिन्याला हवन कार्य करून हे शेवटचं नवं हवन कार्य पार पाडलेले आहे. म्हणजे ते आज बाबाचे पक्के सेवक झाले आहेत आजपासून. कारण नव हवन झाल्याशिवाय तो सेवक त्याची सेवा जी आहे ती पक्की होत नसते. या चर्चा बैठकीचे जे या परमेश्वरी कार्याची जी रूपरेषा आहे ती रूपरेषा या नऊ हवनामधून त्यांना कळावी हा त्यामागचा उद्देश असतो.
तिथं बसा मामाजी.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. परमेश्वराने अर्जुनाला कुरुक्षेत्रावर हा श्लोक सांगितलेला आहे.
पियाच्या पाणी. हो आण.
तेव्हा पृथ्वी तलावर
एक गिलासान म्हणजे होते.
दुर्जन शक्ती निर्माण होते, अधर्माचा नाश, अधर्म अधर्माचा अधर्म तयार होतो, धर्माचा नाश होण्याची वेळ येते, सज्जन लोकांचा तिरस्कार होतो, छळ होतो. अशा वेळेस
बाराशे जाईल तो तो येईना, तो उचलतो ना.
धर्माच्या रक्षणासाठी परमेश्वर या पृथ्वीवर अवतरित असतो.
बाराशे अकराशे बाराशे
बाबा जुमदेवी सुद्धा परमेश्वर रूपी अवतार आहे की ज्यांनी या पृथ्वी तलावावर येऊन धर्माची स्थापना केली.
कुठे आलो?
धर्म म्हणजे जीवन जगण्याची पद्धती, कारण हा एक मार्ग आहे.
दुबई आला का? दुबई आला? कुठे बसला?
आपण जेव्हा अनेकांमध्ये होतो तेव्हा
त्या कविता नाही सांगितलं होती का? नाही सांगितलं फिटिंग यायच्या इकडं.
आपण सर्व भरकटलेले होतो.
तर मग त्या
आपल्याला
चुपचाप राह, चुपचाप राह.
जीवन कसं जगावं
त्याच्या भावाचं नाही थांबा.
ही कला माहीत नव्हती आणि म्हणून जुमदेवजी या पृथ्वी तलावावर अवतरले आणि त्यांनी ही परमेश्वरी कृपा आपल्या सर्वांना दिली.
येतो मग मामा
आपण हनुमानजीला आपलं प्रतीक मानतो. बाबांनी हनुमानजीची प्रतिमा आपल्याला पूजेसाठी दिलेली आहे, कारण सतयुगामध्ये जेव्हा रामाचा जय जयकार होता, भगवान श्रीरामाचा, आणि त्याचे सेवक बाबा हनुमानजी होते. भगवान श्रीरामाने हनुमानजीला आशीर्वाद दिला, आज जरी माझ्या नावाचा जय जयकार होतो आहे पण कलियुगात मात्र तुझ्याच नावाचा जय जयकार होईल. बऱ्याच जणांना प्रश्न असा पडतो की बाबांनी हनुमानजीची प्रतिमा का दिली, तर त्याचे उत्तर हेच आहे की भगवंताने त्यांना हा आशीर्वाद दिला होता की कलियुग येईल तेव्हा सर्वत्र तुझ्याच जय जयकार होईल. भगवान श्रीराम आणि हनुमानजी यांचं अतूट नातं आहे. जिथे हनुमानजी आहे तिथं भगवान श्रीरामजी आहे. कारण राम हनुमानजीने स्वतः आपली छाती फाडून भगवान श्रीरामजी आणि सीता मातेची त्या छातीमध्ये त्यांनी दर्शन दिलं होतं.
बाबा जुमदेवजीला सुद्धा
अश्विनी घावडे.
परमेश्वराने
अश्विनी घावडे.
हनुमानजीचे कार्य त्याच्याच नावाचा जयजयकार व्हावा या उद्देशाने या पृथ्वी तलावर त्यांचा अवतार झाला. जनतेला सुखी समाधानाचे जीवन जगता यावं यासाठी त्यांनी गावोगावी खेडोपाडी जाऊन मार्गदर्शन केले. अनेक ठिकाणी ते पायी फिरले, बैलबंडीची बैलबंडीचा दौरा केला, कारण त्यावेळेस रस्ते बरोबर नव्हते, वाहतुकीची साधने अपुरी होती आणि सेवक सुखी झाले पाहिजे, कारण जिकडे तिकडे दारिद्र्य, अंधकार, अज्ञान हे सर्व पसरलं होतं आणि म्हणून त्यांनी या परमेश्वरी कृपेची स्थापना करून भगवंताला प्रगट करून सर्व सेवकांना त्यांनी ही कृपा वाटून दिलेली आहे. आणि त्यामुळे प्रत्येक सेवक हा सुखी समाधानाने जीवन जगत आहे. या सेवेचे चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम हे जे दिलेले आहे त्या तत्व शब्द नियमाप्रमाणे जर सेवकांनी आचरण करावं, कारण ही सेवा आचरणावर अवलंबून आहे. आचरण महत्वाचे आहे. आपण रोज भगवंताची विनंती केली, संध्याकाळची विनंती, सकाळची विनंती, आणि आपलं आचरण जर बरोबर नसेल तर परमेश्वर त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही. कारण सेवेची जी नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे प्रत्येक सेवकांना चालावं अशी बाबाची अपेक्षा होती.
व्यसन व्यसन करू नये, खोटे बोलू नये, कुणाच्या आत्मा दुखवू नये, राग आणू नये. ही जी बाबांनी नियम लावून दिले आहे त्याचा एकमेव उद्देश म्हणजे सेवक सुखी झाला पाहिजे, त्याचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. जर त्याच्या हातून अशा प्रकारचे व्यसन जर घडलं तर त्याचा आत्मविश्वास खालावतो आणि एकदा आत्मविश्वास खालावला म्हणजे तो दुःखी होतो आणि दुःख आलं की मग त्याच्यामागे अनेक प्रकारचे संकट निर्माण होतात. कविताताईंनी छान मार्गदर्शन केलं स्त्रियांना की स्त्रियांनी कसं वागलं पाहिजे, पुरुषांना त्यांच्या कार्यात साथ दिली पाहिजे, आपल्या घरचा मालक जर वाईट व्यसनावर जर लागला असेल तर त्याची समजूत काढली पाहिजे प्रेमाने. अशा प्रकारचे छान सत्संग या ठिकाणी बाबाच्या मार्गदर्शन, बाबांनी जे काही नियमावली लावून दिली आहे त्याच नियमावलीतून सेवक सेविका बोलत असतात आणि त्याच्यातून त्या कुटुंबाचा उद्धार होत असतो. आचरणात सुधारणा झाली तर त्या सेवकांच्या कुटुंबाच्या हळूहळू उद्धार होत जातो, गृहस्थी उंचावते, त्यांची प्रतिष्ठा वाढते. एवढी महान दैवी शक्ती या आपल्या परमेश्वरी कृपेमध्ये आहे. आजच्या प्रसंगी पाटील यांनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची अनुमती दिली, त्यांचे मी आभार मानतो. सर्व सेवक सेविका यांचे आभार मानून आपल्या मार्गदर्शनाला या ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझ्या.